मी एकटी आहे तर माझ्या सोबतीला कोणतरी आलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. माझं जेवण पण रेडी झाला आणि चपाती पण रेडी, चपाती भाजी रेडी. आणि जे सोबतीला आलेत त्यांच्यासाठी मी पेरू कापून घेतला. बोला.
तू आता बोल.
आत्ताच आम्ही बोलत होतो का आता पप्पा येतील जेवायला, फोन करणार आहे ना मम्मी?
हा.
तेवढ्यात तुम्ही नाही, तेवढ्यात दादा आले.
सन्मान सांगा दादा.
<laughs>
नाव सांगते तुमचा.
समोर म्हणून भाकरी खात आहे.
गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि 2 दिवसा अगोदर काय,
आणि आज ब्लॉगला कशी काय सुरुवात केली मॅडमनी आणि
कारण तुम्ही मला टाकून चाललेत म्हणून.
येस, कारण माझ्यासोबत माझा पार्टनर आहे म्हणून.
ॲक्च्युली <laughs> आम्ही लवकरच काहीतरी नवीन घेऊन येत आहोत तुमच्यासमोर.
येस, इंस्टाग्रामवर स्टोरी बघितली असेल, भरपूर जणांच्या स्टोरीला कमेंट पण आहेत, म्हणजे रिप्लाय आहे.
हां, रिस्पॉन्स भेटलाय
तो हा लवकरच रिव्हील करू की काय
आणि तुम्ही जो रिस्पॉन्स दिलाय ना त्याच्यामधूनच एक काहीतरी आहे.
एक काहीतरी आहे. सो लवकरच आम्ही सांगू. त्याच्याच गडबडीत आता 4-5 दिवस ती धावपळ होणार आहे, म्हणजे 5-6 दिवस जरा जास्तच धावपळ होणार आहे, म्हणून ब्लॉग 1-2 दिवस लेट येतील, कारण ती गडबड जामच.
हम्म. हो.
कारण 10 दिवस नंतर आम्ही बाहेर चाललो, पुन्हा तो काम करायला लागेल, पुन्हा ती गडबड, त्याच्यामुळं 5-6 दिवस तर आम्ही दोघं एकत्र नसणार आहोत.
हम्म.
पुढं मागं पुढं मागं असा मी बाहेर.
हो ना, आज पण तुम्ही बघत असाल मला टाकून चाललेत.
येस, कारण आज त्या कामाचा नारळ फोडतो आम्ही, सुरुवात आजपासनं करतो.
<laughs> हा,
हा,
तुमचा थांबा हो, खुशी आहे ना. <laughs> तुमचा असाच आशीर्वाद आमच्यावर ठेवा का आम्ही अजून खूप पुढे जाऊ <laughs> तुमच्या आशीर्वादाने ते पण.
पुढे जाऊ तुमच्या आशीर्वादाने.
हो, सो
सो चला आता 3-4 तास वेट करा, मी जाऊन येतो पटापट, काम निपटतो.
<laughs> येस, सकाळचे वाजलेत 11:30.
सकाळचे नाही, अर्धा तर 20 मिनिटं बाकी आहेत दुपार व्हायला,
हां, मग बाकी आहेत ना, तोपर्यंत सकाळच आहे.
सकाळच आहे. सो चला, माझ्यासोबत कोण आहे ते तुम्हाला गाडीतच समजाल.
हम्म, हम्म.
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. आणि हा, आल्यावर आपल्याला जायचं आहे हळद लावायला, तयारी करून ठेव, उशीर नको करू.
सोबत. अच्छा, Okay okay, बाय.
okay चलो, मी येतो जाऊ.
येताना खाऊ घेऊन या.
का आणू गुलाबजाम?
<laughs> हो हो हो, बाय.
चल येतो, काहीतरी घेऊन येतो. चल बाय.
<laughs> कसं बाय?
<laughs> संध्याकाळ झाली, म्हणजे ऑलमोस्ट रात्रच झाली. किती वाजलेत? काहीतरी 8 वाजायला आलेत, 8 वाजलेत. आणि मी एकटी आहे तर माझ्या सोबतीला कोणतरी आलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. माझं जेवण पण रेडी झाला आणि चपाती पण रेडी, चपाती भाजी रेडी. आणि जे सोबतीला आलेत त्यांच्यासाठी मी पेरू कापून घेतला. कोण आहेत ते दाखवते. नेहमीप्रमाणे <laughs> मम्मी माझ्या सोबतीला आल्यात आणि 8:15 वाजलेत, मी बरोबर बोलली. आणि आम्हाला घेतलंय मी पेरू खायला. ॲक्च्युली संध्याकाळीच आल्यात मम्मी, तर मी डायरेक्ट जेवणाची तयारी ना, मला पप्पा येणार आहेत जेवायला, त्याच्यामुळे लवकरच मी <laughs> आता फोन करते त्यांना.
हा.
घ्या पेरू.
पेरू गोड आहे.
काय माहिती, खाल्ला नाही. गोड आहे.
तुम्ही आणलेलं अद्याप होत.
हा.
पप्पाच लाल निघालाय, पप्पा आणले होते.
हा का?
एकदम लाल.
पप्पांनी बरेच घेतले होते म्हणून मी दिले नाही. शेंगा पण बऱ्याच <laughs> 7 किलो बोलत होते.
शेंगा किती आणलेल्या, 3 दिवस 4 दिवस खाल्ल्या.
हा ना?
आणि ये सीताफळ खराब निघाली.
हो, माझी पण.
किडी आतमध्ये.
मी किती 3-4 फोडली ना, तिन्ही पण खराब.
सर्व खराब.
दादाला दिलं तो खराब निघला का काय माहिती, काय बोलले नाही.
आम्ही दिलेला खराब निघला त्याला.
<laughs> हा का?
हा.
मग मी दिलेला कसा निघले तर?
तो पण खराब निघला बघा.
खराब निघला.
हा.
मग इथले पण खराब निघले सगळे. आणि हो, फ्रेश होते.
दिसायला किती चांगली अशी मोठी मोठी.
हा. आणि नेहमीप्रमाणे मम्मी आल्यावर आमच्या रेसिपी <laughs> एक रेसिपी बघितली. मम्मी सांगतात तू बनवू शकते बोलते.
हा.
<laughs> मी बनवेन लवकर.
हलवा.
हा हलवा. चला खा.
हा.
बोला.
तू आता बोल.
आत्ताच आम्ही बोलत होतो का आता पप्पा येतील जेवायला, फोन करणार आहे ना मम्मी.
हा. तर सन्मान सन्मान सांगा दादा.
तेवढ्यात तुम्ही नाही, तेवढ्यात दादा आले. <laughs>
हे नाव सांगते तुमचा.
नाव सांगतो. सोमवार म्हणून भाजी खात आहे. सोमवार म्हणून भाजी खात आहे.
हो, सोमवार आहे, व्हेज.
पप्पाला मच्छी लागतो. पप्पाला मच्छी लागतो.
हो, यांना पण हे तुमच्यावर गेल्यात ना मग.
डुप्लिकेट.
<laughs> आज व्हेज आहे काय आला.
आई ग.
धावत वरती साहेब येत आहेत समजलं तर म्हणतो कोण साहेब म्हणते येतात?
ठाकूर साहेब.
ठाकूर साहेब सुका तुम्हाला तुम्ही
<laughs>
शेट आता कोण शेट?
मग आम्ही आणि बिटाची भाजी काय बिरडा.
मला वाटलं कोण येतात ना. बिरडा. मग तुम्ही काय बोलता?
आम्ही दालमुंडी केली आज.
अरे आम्ही वा
भाई दालमंडी, व्हेज दालमंडी काय?
हा, ही काय व्हेज दालमुंडी.
साहेबीने इथं ठेवा, आम्ही निघतो.
हा.
चालेल.
थांबा थोडी, मग आपला बिरडा आणतो.
हा? गोडबोली जोडी, गोडबोली जोडी.
9 वाजले. जेव्हा कशी झाली बाप्पा भाजी?
एक नंबर.
दाल मुंडी, दाल मुंडी.
व्हिडिओ मध्ये एक नंबर.
पप्पा पण चांगली झाली हा का, मी टेस्ट केली आहे.
पप्पा लागतो मच्छीला.
हो, घरी जाऊन काय
व्हिडिओ चालू आहे.
गेले.
भूक लागली नंतर मग रात्री जेवतात.
हा ना.
किती वाजता?
काय स्वेटर घालून?
थंडी आहे ना.
अरे राज हे पप्पा ही काश्मीरचे आणलेले.
अगं बाई, काय स्वेटर का?
10 काश्मीरचे आणले होते स्वेटर.
आम्हालाच नाही ठेवले.
तुला दिलं नाही?
हो ना.
भक्तीला उलट नाही दिला. त्या भक्ती इम्पॉर्टंट आहे, भक्तीचं वेगळं असेल.
चला चला
तरी 8, 7-8 असतील.
हा.
चलो.
चलो, बाय बाय.
अगं आहे भाजी.
अगं घे.
थोडीशी घ्या
एकीचा राग नाही करतीस मग.
काय एवढंच ना, पण थोडंच होते ना.
आवडते ना तुला?
Bye bye.
Bye bye. Good night. साहेब चालले ना? सोनल. साहेब चालले.
चला.
सोडायला येतो.
हा.
साहेब बोलतो.
दादा काय, चल काय. चलो, गेली सगळी आणि हे यांचं आगमन झालं. तर काय हो, हो थकले थकले काय?
मग.
मग शांत.
वाजलं बघ.
हो ना, 9:15 झाले.
11ला गेलेलो, 9, 9:15ला आलो घरात.
कुठे कुठे गेले होते?
पनवेल, नंतर भिवंडी. सासूरवाडीच्या गावात जाऊन सासूरवाडीला गेलो नाही.
का?
माहिती आहे का?
का, खरोखर नाही गेले?
खरोखर दापोड्याला गेलतो.
मला नाही नेली.
घरी कोणच नव्हता.
मम्मीचा नव्हती?
दीदी होती.
हां.
मग नाही गेलो.
मला नाही नेली.
प्लॅनिंग नव्हतं, अचानक तुला बोललो ना.
मग?
सगळा बघता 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 किती वाजतील ना किती नाही.
माझी टिकली आहे.
हाय.
मगाशी कधी पडलेली ते समजलंच नव्हतं.
टिकली नाही, तो कुंकू आहे.
कुंकू, हा, टिकली पडली मग कुंकू लावला.
कुंकू आहे.
टिंकू.
आणि तुम्हाला माहितीच आहे का मी नसलो का आई येतच.
<laughs> कधी मम्मी 6, 5:30, 6पर्यंत, 5:30.
3ला मला कॉल आलता.
मग तेव्हा गेले, चावी कुठे, चावी घेऊन गेलेले ना.
डबल गेली का?
हा.
मग लेट आली.
लेट आले. हा. मग गेल्या, फ्रेश झाल्या, त्या कुठेतरी गेल्या होत्या.
अच्छा, बरोबर. ओके.
भाऊ आणि मम्मी फ्रेश होऊन ना मग आल्या.
मग काय काय केलं?
ना मग मी ब्लॉग किती वाजता माहिती का? 8 वाजता चालू केला होता. का मी त्या आल्या, आम्ही पेरू पहिला बसलो, रेसिपी बघितल्या ना, मग नंतर लगे जेवण बनवलं, मग मी ब्लॉग चालू केला.
अजून 3-4 दिवस जाम धावपळ होईल, जाम.
उद्याचा दिवस तर बिझी.
उद्याचा दिवस तर मॅडमच्या सोबत शूटला, परवापासून येस, काय करायचं?
जेवू, चला, जेवू, चला. फ्रेश व्हा, जेवू.
फ्रेश.
<laughs> चला, चपाती भाजी.
ओके.
मम्मींना दिला पार्सल डब्यात.
Okay boss.
Okay, चलो.
चल जाऊया.
पप्पानी भजी आणली.
काय?
पप्पांनी भजी आणली.
माणूस दिवसभरातून दमून आंबून आलाय आणि बघा इकडे जेवण, चपाती, सोयाबीन भजी.
आधी काय बोलले? आधी काय बोलले?
आधी मुंडी. पण तुला माहिती आहे माझा सोमवार कडक उपवास असतो, एकदम कडक.
मुंडी बनवली. हो. उठा, चला जेवा.
हे काय झालं इथे?
हो, फोडी आले हो, नका ना, दुखते तो गाल माझा. तीन आले ना अशा लाईनशी.
चलो जेवण करूया.
जेवून घ्या.
मस्त उपवास सोडतो दिवसभराचा.
जसं काही काय खाल्लं नसेल हा काल.
नाही खाला आम्ही शेवपुरी, पाणीपुरी.
मग.
चला आता आलो आम्ही हल्दीला गोवटण्याला, वीरेन दादाच्या हल्दीला. चला इथून प्रोग्राम झाला की बघूया पुढची प्लॅनिंग काय आहे आमची ती.
एक मिनिट, इथं बघा.
बारीका बताउलाची दारी गातीली वालदात वना राजा. आत्याचं नाव काय? मकुल्याची तेलवना जीची तेलवना आली नाती गोकारणी बारीका बताउलाची दारी गातीली वाळवना राजा पुष्पा त्याची तेलवना पुष्पा त्याची तेल पुष्पा त्याची तेल राजा नीरज गावाची तेलवना पुरबा त्याची तेलवना नीरज राजा
काय बोलता? हाय. लाजली का? लाजली?
पुष्पा त्याची तेलवना त्यांची तेलवना आली रे का गो कारण बारीका चाऊलाची.